सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वास्तुशास्त्रानुसार म्हटलेलंच आहे, आरोग्यम धनसंपदा. घरामध्ये औषधं कुठे आणि कशी ठेवावी? आपण जर आपल्या घरातले औषधं म्हणजे कमी औषधं असू द्या किंवा जास्त औषधं असू द्या, आपण जर योग्य ठिकाणी योग्य दिशेला आपल्या घरातील औषधं ठेवली तर 100% नाही 1000% आपल्या घरातील आजारपण कायमचे नष्ट होते. किरकोळ आजारपण, ताप, थंडी सर्वांनाच येत राहतं, पण ते 1-2 दिवसाचं. पण काही घरांमध्ये जास्त आजारपण येत राहतं, ते आजारपण नक्कीच दूर होईल. म्हणून आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत आपल्या घरातले औषधं नक्की कुठे ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी, कुठे ठेवू नये, संपूर्ण माहिती पण थोडक्यात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर आपल्या घरातले औषधे एकाच ठिकाणी ठेवायची. डॉक्टरची फाईल असेल, ड्रेसिंगचे काही साहित्य असेल, आपण शेक शेकोटी घेतो ती बॅग असेल, जे आपण औषधी वस्तू म्हणजे आजारपण, दुखणं खुपणं दूर करणारी वस्तू ही एकाच ठिकाणी ठेवायची आहे. मग कितीही वस्तू असू द्या, त्यासाठी एखादं कपाट किंवा एखादी जागा तुम्ही तयार करा आणि तिथंच तुमच्या सर्व वस्तू ठेवायच्या आहे. यामुळे एकतर घरात हजार ठिकाणी शोधाशोध करावी लागत नाही, पटकन हाताशी वस्तू मिळून जातात. अचानक रात्री पहाटे औषधांची गरज पडली तर तुम्हाला क्षणामध्ये, एका क्षणात ती औषधं मिळून जातात. काही वेळा औषधं घरात असतात पण ती सापडत नाही आणि मग बघा आपली खूप धावपळ होते. इकडं तिकडं आपण शेजारी पाजारी विचारतो, मग औषधांना घरात असतात औषधं पण आपल्याला शोधाशोध करावी लागते आणि आपल्याला ती औषधं ऐनवेळी आपल्याला मिळत नाही. म्हणून जी पण औषधं असतील तुमच्याकडं ती औषधं एकाच ठिकाणी ठेवायची आहे. औषधं जेवढी लागतील ना तेवढीच असावी, जास्त साठा करू नका. काही वेळा काहींच्या घरात एक्सपायरी डेट गेलेली असता साठासुद्धा असतो, म्हणजे डेट गेलेली औषधं तसेच घरात कुठेही पडलेली असतात. अशी औषधं घरात नेहमी नकारात्मक ऊर्जा खेचून आणतात. बघा, ज्या घरात औषधांचा साठा असेल, बिनकामी साठा असेल, इकडं तिकडं औषधं दिसत असतील, त्या घरात आजारपण येतच राहतं, कधीच आजारपण दूर होत नाही. घरातली कुणी ना कुणी आजारी पडतच राहतं, त्या घरातून आजारपण कधीच जात नाही आणि त्या घरातली लक्ष्मी येते आणि जाते. पाण्यासारखा पैसा खर्च होतो. म्हणून काही गोष्टींचं नियम आपण पाळलेच पाहिजे. आरोग्यदायी व्यक्ती, घरातील व्यक्ती देखील मग काही कारणाने आजारी पडतात. हळूहळू घरातील प्रत्येक व्यक्ती आजारी पडून नकारात्मक बनते. आजाराला आमंत्रण घरात आपण देत असतो. जर अशी औषधं तुम्ही जमवून ठेवलेली असेल तर म्हणून खरंच गरज असतील म्हणजे ताप, सर्दी, जुलाब, उलटी, जी औषधं पाहिजे ना आपल्याला एवढीच औषधं आपण घरात ठेवावी. कारण बाकी काही दुखणं आलं तर आपण सरळ दवाखान्यात, हॉस्पिटलला जात असतो. लहान मुलांना तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं देत नाही आणि खरंच लहान मुलांना डॉक्टराला दाखवल्याशिवाय किंवा डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कुणी सांगितलं तरी पण औषधं देऊ नका. म्हणून खरंच गरज असेल तीच औषधं आपण घरात ठेवायची आहे. किंवा तुमच्या घरात कुणाला BP, sugar, regular औषधं गोळ्या चालू असतील तीच औषधं घरात ठेवा. काही वेळा आपण आजारी पडल्यावर डॉक्टरकडे गेलो की काही औषधं घेतो आणि काही उरून राहतात. मग महिने महिने घरात ती औषधं लोळत पडतात. खरंच मी बघितलेले काही घरांमध्ये ती औषधं लोळत पडलेली असतात. काही सर्दीचे सिरप असतील, काही वेगवेगळी सिरप असतात ज्यांची खरंच गरज नाही. धूळ लागून लागून त्या बाटल्या खराब होतात आणि तशाच त्या पडलेल्या असतात फ्रीजवर वगैरे, किचनमध्ये, इकडं तिकडं. आपण जिथं आपण स्वयंपाक करतो त्या जागीसुद्धा काही वेळा इकडं तिकडं औषधं पडलेली मी काही घरांमध्ये बघितलेली आहे. म्हणूनच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे की अशी औषधं अजिबात आपल्या घरात लोळत पडू देऊ नका. जी लागतात ना ती खरंच स्वच्छ जागी आणि जिथं आपल्याला ठेवायची ना तिथंच नीट जागी ठेवा. म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीला ती जागा माहीत असली पाहिजे की आपण औषधं कुठं ठेवलेली आहे. म्हणजे जेव्हा लागते गरज खरंच तेव्हा एका हाती आपल्याला औषधं मिळून जातील. म्हणून सांगते, अशी औषधं ज्याची तुम्हाला गरज नाही वेळोवेळी काढून टाका. डेट गेलेली असेल, एक्सपायरी झालेली औषधं असेल आपल्या औषधाच्या ठिकाणी अजिबात ठेवू नका. महिन्यातून एकदा तरी आपल्या औषधांचा कपाट, डब्बा नक्की साफ करत जा. महिलांनो, आपल्या औषधांसाठी एखादा चांगला डब्बा बनवा आणि जी औषधे लागतात तीच त्यात ठेवा. नाहीतर खूप दिवसांची जुनी औषधं जर तुम्ही घेतली तर त्याचे साईड इफेक्टसुद्धा आपल्या शरीरावर होऊ शकतात. म्हणून जे औषधं लागत नाही ना तुम्हाला तर नक्कीच मी म्हणते फेकून द्या आणि विनाकारण अशी औषधं आपल्या घरात अजिबात साठवू नका. काही आजारसुद्धा उद्भवू शकता. अशी औषधं जर आपण घेतली, कुणी ही गोळी सांगितली, ती गोळी सांगितली, याचं नाव गोळीचं सांगितलं, पण आपण डॉक्टरांना विचारल्याशिवाय, त्यांच्या सल्ल्याशिवाय मी तर म्हणेल कुठलीच औषधं घेऊ नका. डॉक्टर जे देतात तेच औषधं घ्या. कुणी सांगितलं आहे आणि त्यांना आराम पडला आहे मग तुम्हाला पण आराम पडेल असं नाही. प्रत्येकाचं शरीर हे वेगवेगळं असतं. त्यांना आराम पडला म्हणून तुम्हाला आराम पडेल असं नाही.
आणि प्रकृतीसुद्धा वेगवेगळी असते, काहींची वेगळी प्रकृती असते, काहींची वेगळी. म्हणून कुणी सांगितलंय तुम्ही गोळ्या आणून ठेवल्या, भरमसाठ गोळ्या औषधं बरेचसे डब्बेन डब्बेन कप्पेन कप्पे भरलेले मी बघितले. म्हणून असं करू नका. काहींचे तर फ्रीजवर अगदी फळं वगैरे ठेवण्याची फ्रीजवर जागा असते छान असं, तर तिथंसुद्धा गोळ्या औषधच ठेवतात काही लोक. अगदी किचनमध्ये गेलं की त्यांचे औषधच औषधं नजरेसमोर येतात. म्हणून अशी चूक अजिबात करू नका. आपलं किचन आहे, आपण जर आरोग्यदायी राहायचं असेल तर किचनमध्ये बिलकुल नाही, चुकूनसुद्धा आपली औषधं, आपली थोडीसुद्धा औषधं तिथं ठेवू नका. आता काही वेळा आपल्याला बरं नसलं की आपण डॉक्टरांकडे जातो, काही औषधं आपल्याला ते देतात, पण काही वेळा बाहेरून लिहूनसुद्धा औषधं देतात. मग ती कागदं लिहून दिलेली आणि ती आपण औषधं घेऊन पण येतो, आपल्याला बरं देखील वाटतं आणि त्या कागदांचा आपल्याला काहीही उपयोग नसताना जर तुम्ही तुमच्या पर्समध्ये, कपाटात, ड्रॉवरमध्ये ती कागदं तशीच ठेवून दिली तर याचा अर्थ आजारांना आमंत्रण तुम्ही देत आहात. म्हणून ज्या कागदांची तुम्हाला गरज नाही, म्हणजे औषधं लिहून दिलेली कागदं ती फाडून फेकून द्या. खरंच गरज असेल तीच कागदं जवळ ठेवा, सांभाळून ठेवा. गरज नसेल ती कागदं फेकून द्यायची आहे. गोळ्या औषधं घरभर कुठंच ठेवू नका. काही वेळा आपल्याला लक्षात राहावी म्हणून आपण ठेवतो, किचनमध्ये ठेवतो, फ्रीजवर, बेडरूममध्ये, झोपण्याच्या ठिकाणी, उशाच्या ठिकाणीसुद्धा, काही वेळा उशाच्या ठिकाणीसुद्धा औषधं ठेवली जातात. असं करू नका. जेव्हा आपण ॲडमिट होतो मोठ्या हॉस्पिटलमध्ये तेव्हा आपल्या उशाशी आपल्या बाजूला औषधं ठेवली जातात. तर आपल्या झोपायच्या घरात झोपायच्या ठिकाणी बिलकुल चुकूनसुद्धा आपली औषधं ठेवू नका. तुम्ही घड्याळ म्हणजे तुमच्याकडं फोन असेल, एखादी अलार्म लावून द्या की तुम्हाला औषध घ्यायचं आहे, तर असंसुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला लक्षात राहत नसेल औषधं घेण्याची तर कुणाला घरातल्या एखाद्या व्यक्तीला सांगून ठेवा की हे हे औषध मला या या वेळी घ्यायचं आहे, तर ती व्यक्ती तुम्हाला नक्कीच आठवण करून देईल. पण उशाशी वगैरे औषधं बिलकुल घेऊन झोपू नका. अशा ठिकाणी चुकूनसुद्धा औषधं ठेवू नका. घरातील औषधांची जागा एकाच ठिकाणी ठेवा, म्हणजे घरात जास्त लोक असतील तरी प्रत्येकाचा वेगळा बॉक्स तयार करा आणि एकाच ठिकाणी घरात एखादं कपाट तयार करा आणि तिथंच औषधं ठेवायचं आहे. सर्व मेडिकलचं सामान वस्तू एकाच ठिकाणी नक्की ठेवत जा. आता वास्तुशास्त्रानुसार घरात औषधं ठेवण्याची योग्य दिशा म्हणजे कोणती? तर योग्य दिशा वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात औषधं, मेडिकल वस्तू ठेवण्याची योग्य दिशा असते ती म्हणजे पूर्व दिशा आणि उत्तर दिशा. या दोन दिशेलाच आपल्या घरातले औषधं आपल्याला ठेवायचे आहे. मेडिकल साहित्य आपल्याला या दोन दिशांनाच ठेवायचे आहे. पश्चिम, दक्षिण इतर दिशेला अजिबात घरातील औषधं ठेवू नका. पूर्व आणि उत्तर दिशेकडं औषध ठेवल्यास लवकर घरातून आजारपण दूर होते. 100% नाही, 1000% आपल्या घरातील आजारपण दूर करायचं असेल तर पूर्व दिशा आणि उत्तर दिशेकडंच आपल्या घरातील वास्तुशास्त्रानुसार नियम आहे हा, या दिशेलाच, दोन दिशेलाच आपल्या घरातील औषधं ठेवायची आहे. मग कमी औषधं असू द्या किंवा जास्त, याच दोन दिशेला ठेवा. कारण पूर्व दिशा आणि उत्तर दिशा ही जास्त करून सकारात्मक ऊर्जेने भरलेली असते, म्हणून औषधं थोड्या प्रमाणात नकारात्मक असतातच. आपण म्हणतो औषधं आपल्याला बरं करतात, पण त्यात थोडी का होईना नकारात्मकता असते आणि घरातील आजारपण ही नकारात्मक गोष्टच आहे. लवकर नष्ट होत नाही आजारपण आणि घरातून आजारपण दूर होते. म्हणजे तुम्ही जर पूर्व आणि उत्तर दिशेला तुमच्या घरातील गोळ्या औषधं ठेवली तर नक्कीच सांगते आजारपण नक्कीच दूर होईल. ही गोष्ट खूप छोटी वाटत असली तरी ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये मोठमोठे बदल करून जातात, सकारात्मक पॉझिटिव्ह ऊर्जा देऊन जातात. बरेच लोक म्हणतात आम्ही खूप सेवा करतो, देवांचं करतो, पण घरात अडीअडचणी येतात, आजारपण येते. तर या छोट्या गोष्टीमधून घरात मोठमोठ्या अडचणी येतात, आरोग्याच्या तक्रारी निर्माण होतात. म्हणून वास्तुशास्त्रानुसार घरात प्रत्येक गोष्टीची ही योग्य दिशा असते. म्हणून आपण झोपण्याची दिशासुद्धा दक्षिणेकडं डोकं करत असतो. तर या गोष्टी, हे नियम घरात खूप मोठे मोठे बदल घडवून आणतात. म्हणून तुम्हाला जर तुमच्या घरात आरोग्य नीट ठेवायचं असेल, आरोग्यम धनसंपदा म्हटलेलंच आहे, आपल्या घरातला पैसा लक्ष्मी टिकवून ठेवायची असेल, पैसा येतोय आणि आजारपणात खर्च होतोय, तुमच्या घरात जर या गोष्टी घडत असतील तर बघा, आजच चेक करा तुमच्या घरात कुठं कुठं औषधं ठेवलेली आहेत, ते सर्व औषधं एकत्र करा. जे औषधं तुम्हाला लागत नाही, ज्याची डेट गेलेली आहे ते सर्व टाकून द्या. महिलांनो, या छोट्या मोठ्या गोष्टी आहे त्याच्याकडं आपल्यालाच लक्ष द्यायचं आहे. आपल्या घरातली लक्ष्मी कशी टिकून राहील, आपल्या घरात येणारा पैसा कसा टिकून राहील आणि पाण्यासारखा पैसा खर्च होऊ नये, आजारावर तर अजिबात खर्च होऊ नये. छोटे मोठे आजार आहे ठीक आहे, ते सर्वांनाच येत राहतात, पण मोठमोठे आजार जर उद्भवू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर या गोष्टी आजच बदल करा. जिथं जिथं तुम्ही औषधं ठेवलेले आहे ते बघा, तपासा, त्यांची डेट गेलेली असेल टाकून द्या.
आणि जे औषधं तुम्हाला लागतात ना, तुम्ही कुठंतरी नीट जागी पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला एखादं छोटं कपाट असेल किंवा एखादा डब्बा बनवा आणि ती योग्य ठिकाणी ठेवायचं आहे. सर्व घरातील औषधं योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवले तर घरात खूप मोठमोठे बदल घडायला लागतील. खरंच सांगते, लक्ष्मी टिकून राहील तुमच्या घरात, पैसा येऊ लागेल, तो टिकू लागेल. काही वेळा खूप पैसा येतोय पण तो टिकत नाही, कारण याच गोष्टींमुळे तो पैसा निघून जातो, आरोग्य नीट राहत नाही. खूप धनवान व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला जर शारीरिक मानसिक खूप त्रास आहे तर का बरं असे त्रास उद्भवतात? तर या गोष्टींमुळेच. आपली औषधं कुठेही पडताय, मेडिकल वस्तू इथं तिथं पडताय, कुठेही लोळत बसलेले आहे औषधं, मोठमोठ्या बाटल्या आणलेल्या असतील तुम्ही, कफ सिरप असेल सर्दीचं, म्हणजे वेगवेगळ्या जर तुम्ही सिरपच्या बाटल्या आणलेल्या आहे, त्याला धूळ लागत आहे आणि त्यातूनच तुम्ही औषध पित आहात तर खरंच सांगते तुमचं आरोग्य कधीच नीट राहणार नाही. म्हणून आजच हे बदल नक्की करा. तुम्हाला जर पटत असेल हे बदल करून पाहावे. मनापासून केलेली गोष्ट कधीच वाया जात नाही, म्हणून आजच तुमच्या घरात या गोष्टी नक्की बदला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.